नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता अकरावी इतिहासातील प्रकरण क्रमांक एक आद्य शेतकरी याचा अभ्यास करत आहोत. तर या प्रकरणातील पहिला मुद्दा नद्यांकाठची संस्कृती हा आपण कालच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी अभ्यासलेला आहे. तर जगामध्ये प्रारंभी नद्यांच्या खोऱ्यांमध्ये ज्या काही संस्कृती अस्तित्वात आलेल्या आहेत त्या संस्कृतींचा आपण काल अभ्यास केलेला आहे. यापैकी आपण तीन संस्कृती पाहिलेल्या आहे. त्यातील पहिली होती मेसोपोटामिया संस्कृती, त्यानंतर दुसरी संस्कृती होती ती म्हणजे इजिप्त नाईल नदीच्या किनाऱ्यावर अस्तित्वात असलेली संस्कृती आणि तिसरी संस्कृती आपण पाहिलेली आहे चीनमधील होयांग हो नदीच्या खोऱ्यामध्ये असणारी चीनी संस्कृती. या संस्कृतीला चीनी संस्कृतीचे उगमस्थान असे सुद्धा म्हटले जाते. तर आज आपण या लेक्चरच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सिंधू आणि सरस्वती नद्यांचे खोरे, भारतीय उपखंड या म्हणजेच या मुद्द्याचा आपण अभ्यास करणार आहोत. म्हणजेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सिंधू आणि संस्कृती सॉरी सिंधू आणि सरस्वती ह्या ज्या काही भारतातील असणाऱ्या नद्या आहेत या नद्यांच्या खोऱ्यांच्या प्रदेशामध्ये असणारी संस्कृती आहे या संस्कृतीचा अभ्यास करणार आहोत. तर आज या ठिकाणी सिंधू व संस्कृती सॉरी सिंधू व सरस्वती नद्यांच्या खोऱ्यांचा प्रदेश हा आजच्या भारत आणि पाकिस्तान यामध्ये विभागलेला आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळाले तेव्हा भारत आणि पाकिस्तान ही जगाच्या नकाशावर दोन स्वतंत्र राष्ट्र या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वी भारत आणि पाकिस्तान हे एकच हा एकच सलग एक खंड असा देश होता आणि आजची जे काही सिंधू नदीचं खोरं आहे हे सध्याच्या भारत आणि पाकिस्तान यामध्ये विभागलेलं आहे. पंजाबमधील रावी नदीच्या काठावरील हडप्पा आणि सिंधू नदीवरील मोहेंजोदडो येथे झालेल्या पुरातत्वीय उत्खननामुळे भारतीय उपखंडामध्ये इसवी सनापूर्वी तीन हजारच्या सुमारास एक प्रगत नागरी संस्कृती नांदत होती हे सिद्ध झालेलं आहे. तर भारतातील पंजाब हे जे काय राज्य आहे या पंजाब राज्यामधील रावी या नदीच्या काठावरील हडप्पा हे त्या ठिकाणी ठिकाण आहे. त्यानंतर सिंधू संस्कृतीमधील मोहेंजोदडो ही जी काही दोन ठिकाणं आहेत, सिंधू व रावी नदीच्या किनाऱ्यावर असणारी ही काही हडप्पा व मोहेंजोदडो ही जी काही ठिकाणं आहेत, या ठिकाणांमध्ये या ठिकाणी पुरातत्वीय उत्खननामुळे किंवा उत्खनन केल्यामुळे खनन केल्यामुळे जे काही अवशेष उत्खननामध्ये जे काही अवशेष जे काही पुरावे उपलब्ध झालेले आहेत, या उपलब्ध पुराव्यांवरून अवशेषांवरून असं सिद्ध झालेलं आहे की इसवी सन पूर्व तीन हजारच्या सुमारास एक प्रगत नागरी संस्कृती या ठिकाणी अस्तित्वात होती किंवा एक प्रगत संस्कृती या ठिकाणी नांदत होती, हे तत्कालीन किंवा उत पुरातत्वीय उत्खननामध्ये सिद्ध झालेलं आहे. तर हडप्पा संस्कृतीपूर्वी म्हणजे ही जी काय मोहेंजोदडो व <clears throat> Mohenjo-daro व हडप्पा या ठिकाणी जे काही उत्खनन झालेलं आहे, या उत्खननामध्ये असं लक्षात आलेलं आहे की या संस्कृतीच्या पूर्वीची हडप्पा आणि मोहेंजोदडो संस्कृतीपूर्वीची सुद्धा अनेक अनेक नवाश्मयुगीन गाव वसाहतींची अनेक स्थळे उजेडात आलेली आहेत. म्हणजेच या ठिकाणी इस हडप्पा व मोहेंजोदडो ही संस्कृती विकसित होण्यापूर्वी, उदयास येण्यापूर्वी या भागामध्ये किंवा सिंधू नदीच्या खोऱ्यामध्ये नवाश नव नवाश्मयुगीन गाव वसाहतींची अनेक ठिकाणं या ठिकाणी उजेडात आलेली आहे किंवा उपलब्ध त्याविषयी त्या ठिकाणी उपलब्ध पुरावे उपलब्ध झालेले आहेत. आणि या पुराव्यांवरून आपल्याला या ठिकाणी इतिहास संशोधकांना असं सांगता येतं की भारतीय उपखंडात इसवी सनापूर्वी आठ हजारच्या सुमारास स्थिर गाव वसाहती या ठिकाणी अस्तित्वात आल्या होत्या हे सिद्ध होते. म्हणजेच उत्खननामध्ये जे काही अवशेष, जे काही पुरावे, ज्या काही वस्तू उपलब्ध झालेल्या आहेत त्यावरून असं सांगता येतं की भारतीय उपखंडात इसवी सनाच्या इसवी सनापूर्वी आठ हजारच्या सुमारास स्थिर गाव वसाहती अस्तित्वात होत्या हे सिद्ध होते. आणि ह्या ज्या काही गाव वसाहती आहेत या गाव वसाहतींमधीलच काही वसाहतींचा विकास होऊन हडप्पा संस्कृतीचा उदय झाला असावा असं बहुतेक अभ्यासक किंवा जे काही इतिहासाचे अभ्यासक आहेत हे अभ्यासकांनी आता असं मान्य केलेलं आहे की भारतीय उपखंडामध्ये इसवी सना आठ हजारच्या सुमारास इसवी सन पूर्वी किंवा इसवी सनापूर्वी आठ हजारच्या सुमारास ज्या काही स्थिर गाव वसाहती अस्तित्वात आल्या होत्या या स्थिर गाव वसाहतींमधीलच काही वसाहतींचा विकास होऊन हडप्पा संस्कृतीचा उदय झाला असावा असा आता इतिहासकारांनी या ठिकाणी मान्य केलेलं आहे. तर ही जी काही हडप्पा पूर्वीचे जे काही गाव वसाहतीमधील शेतकरी होते हे शेतकरी प्रामुख्याने कशाचं उत्पादन घेत असत, तर हे शेतकरी प्रामुख्याने बार्लीचं आणि गव्हाचे पीक या ठिकाणी घेत असत.
आजही तुम्ही ग्रामीण भागामध्ये गेलात तर तुम्हाला बार्ली हे जे काही धान्य आहे हे धान्य त्या ठिकाणी पाहायला मिळतं. तर हे जे काही गाव वसाहतीमधील शेतकरी होते हे गाव वसाहतींमधील शेतकरी प्रामुख्याने बार्लीचे आणि अल्प प्रमाणामध्ये किंवा कमी प्रमाणामध्ये गव्हाचं पीक हे घेत असत. त्याचप्रमाणे हे जे काही गाव वसाहतींमधील शेतकरी हे भारतीय उपखंडातील आद्य शेतकरी होय. म्हणजेच या ठिकाणी हडप्पा संस्कृतीच्या उदयापूर्वी त्या ठिकाणी ज्या काही गाव वसाहती अस्तित्वात होत्या त्या गाव वसाहतींमधील असणारे शेतकरी हे भारतीय उपखंडातील आद्य शेतकरी होय. म्हणजेच या ठिकाणी भारतातील पहिले शेतकरी हे हडप्पा संस्कृतीपूर्वी त्या ठिकाणी अस्तित्वात असणाऱ्या गाव संस्कृतीतील लोक होते असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. त्याचप्रमाणे हे जे काही आद्य भारतीय उपखंडातील आद्य शेतकरी होते ते आद्य शेतकरी गाय, बैल, शेळ्या, मेंढ्या इत्यादी पशूंचं पालन करत असत. आजही आपण त्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये गेलात तर आपल्याला त्या ठिकाणी बहुतांश शेतकरी गाय, बैल, शेळ्या, मेंढ्या ही जे काय पाळतू प्राणी आहेत ते पाळलेले आपल्याला पाहायला मिळतात. तर याची सुरुवात कुठेपासून झालेली आहे? तर याची सुरुवात सिंधू संस्कृतीपूर्वी त्या प्रदेशामध्ये ज्या काही गाव वसाहती अस्तित्वात होत्या त्या गाव वसाहतीमध्ये असणारे जे काही आद्य शेतकरी आहेत त्या आद्य शेतकऱ्यांनी गाय, बैल, शेळ्या, मेंढ्या इत्यादी पाळ पालतू पशु त्या ठिकाणी ते पाळत असत. त्याचप्रमाणे त्यांची घरे ही मातीची असत. म्हणजेच या गाव वसाहतीमध्ये असणारे जे काही प्राथमिक शेतकरी होते, आद्य शेतकरी होते, त्यांना त्या ठिकाणी घरं बांधण्याची कला ही अवगत होती असा आपल्याला उपलब्ध पुराव पुराव्यांवरून या ठिकाणी सांगता येईल. बलुचिस्तान हा जो काही सध्या पाकिस्तानमध्ये असणारा त्या ठिकाणी बलूच प्रांत आहे, तर बलुचिस्तानमधील मेहरगड हे जे काही ठिकाण आहे, बलुचिस्तान हा जो काही ठिकाण आहे, बलुचिस्तान हा जो काही सध्या प्रांत आहे, येथील मेहरगड हे जे काही पुरातत्वीय ठिकाण आहे या ठिकाणाचं उत्खनन केल्यानंतर जे काही अवशेष आपल्याला प्राप्त झालेले आहेत त्यावरून आपल्याला असं सांगता येतील की भारतीय उपखंडातील नवाश्मयुगीन संस्कृतीच्या उदयापासून ते हडप्पा संस्कृतीच्या उदयापर्यंतचा सलग कालक्रम आणि त्या संस्कृतीचे भौतिक पुरावे उजेडात आलेले आहेत. म्हणजेच पुन्हा एकदा मी सांगतोय, बलुचिस्तानमधील मेहरगड हे जे काही ठिकाण आहे ह्या ठिकाणी इतिहास संशोधकांनी संशोधन केलेलं आहे, त्या ठिकाणाचं उत्खनन केलेलं आहे आणि या उत्खननावरून काही पुरावे त्या ठिकाणी उजेडात आलेले आहेत. तर ते कोणते आहेत? भारतीय उपखंडातील नवाश्मयुगीन संस्कृतीच्या उदयापासून, म्हणजेच या ठिकाणी भारतीय उपखंडामध्ये जेव्हा त्या ठिकाणी नवाश्मयुगीन संस्कृती उदयास आली त्या उदयापासून ते हडप्पा संस्कृतीच्या उदयापर्यंतचे सलग कालक्रम व या संस्कृतीचे भौतिक पुरावे उजेडात आलेले आहे. म्हणजेच या ठिकाणी थोडक्यात आपल्याला असं सांगता येईल की नवाश्मयुगीन संस्कृतीच्या उदयापासून ते हडप्पा संस्कृतीच्या उदयापर्यंतचा सलग कालक्रम हा जो काही चार <clears throat> चार ते पाच हजार वर्षाचा सलग कालक्रम आहे, हा कालक्रम मेहरगड या ठिकाणी केलेल्या उत्खननामधून या ठिकाणी उजेडात आलेला आहे. अशा रीतीने आपल्याला प्रकरण क्रमांक एक मधील एक क्रमांकाचा जो मुद्दा होता नद्यांकाठची संस्कृती, त्यामध्ये आपल्याला चार संस्कृती या ठिकाणी दिलेल्या होत्या. या चारही संस्कृतींचा आपण या ठिकाणी अभ्यास केलेला आहे. आता आपण या प्रकरणातील पुढचा मुद्दा एक पॉईंट दोन शेतीची सुरुवात व कृषी उत्पादन हा जो काही पुढचा मुद्दा आहे हा पुढचा मुद्दा या ठिकाणी आपण अभ्यासणार आहोत. आता मानवाला शेती करण्याची कला या ठिकाणी अवगत झाली, यातूनच या ठिकाणी मानव शेती करू लागला. परंतु हा जो काही बदल आहे हा बदल अतिशय संथ गतीने किंवा अतिशय धीम्या गतीने झाला आपल्याला असं सांगता येईल. यासाठी काही हजार वर्षाचा कालावधी त्या ठिकाणी जावा लागला आणि काही हजार वर्षाच्या कालावधीनंतर मानवाला शेती करण्याची कला या ठिकाणी अवगत झाली. मानवाने निसर्गाशी निसर्गाच्या सानिध्यामध्ये जीवन जगत असताना मानवाने निसर्गाचं जे काही निरीक्षण केलेलं आहे, ऋतुचक्राचं जे काही निरीक्षण केलेलं आहे, त्या ऋतुचक्रावरून मानवाच्या असं लक्षात आलेलं आहे की काही ठराविक कालखंडानंतर ऋतुचक्र त्या ठिकाणी पुन्हा हिवाळा, हिवाळा झाल्यानंतर उन्हाळा, उन्हाळ्यानंतर पावसाळा, पावसाळ्यानंतर हिवाळा, म्हणजे हे जे काही ऋतुचक्र आहे ऋतुचक्राचा अभ्यास केल्यानंतर मानवाच्या असं लक्षात आलेलं आहे की काही वनस्पती या पाऊस पडल्यानंतर त्या ठिकाणी उगवतात, त्या परिपक्व होतात, उन्हाळ्यामध्ये त्या ठिकाणी त्या वाळून जातात आणि त्याच्या बिया ज्या आहेत त्या बिया त्या ठिकाणी जमिनीत जमिनीवर त्या ठिकाणी पडतात आणि पुन्हा पाऊस झाला की त्या बियांपासून त्या ठिकाणी नवीन रोपटी उगवली जातात किंवा तयार होतात. याचं निरीक्षण केल्यानंतर मानवाने या ठिकाणी शेती करण्यास सुरुवात केलेली आहे. परंतु यासाठी किंवा हे ज्ञान होण्यासाठी मानवाचा हजारो वर्षाचा कालावधी त्या ठिकाणी व्यतीत झालेला आहे. आणि शेती करण्याला मानवाने किंवा शेती करण्यास जेव्हा मानवाने सुरुवात केली तो काळ हा नवाश्म युगाच्या सुरुवातीचा होता किंवा नवाश्म युगाच्या प्रारंभी मानव स्थिर स्वरूपाची शेती करू लागला असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. मग नवाश्मयुगाचा कालखंड कोणता होता? तर साधारणपणे नवाश्मयुगाचा कालखंड हा इसवी सन इसवी सनापूर्वी दहा हजार ते आठ हजार सातशे हा नवाश्मयुगाचा त्या ठिकाणी कालखंड होता. आता विविध ठिकाणी विविध प्रदेशांमध्ये नवाश्मयुगाचा काळ हा वेगवेगळा असू शकतो. आता आपण चार संस्कृती या ठिकाणी अभ्यासलेल्या आहेत. मेसोपोटेमिया संस्कृती, त्यानंतर इजिप्तमधील नाईलच्या नाईल नदीच्या खोऱ्यामध्ये अस्तित्वात असणारी संस्कृती, चीनमधील त्या ठिकाणी होयांग हो नदीच्या किनाऱ्यावर असणारी संस्कृती, त्यानंतर भारतामध्ये सिंधू व तिच्या उपनद्यांच्या खोऱ्यामध्ये विकसित झालेली हडप्पा व मोहेंजोदडो संस्कृती. या चारही संस्कृत्यांचा कालखंड जो आहे तो कालखंड त्या ठिकाणी वेगवेगळा आहे. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला असं सांगता येईल की नवाश्मयुगाचा काल हा वेगवेगळा असू शकतो. विविध संस्कृत्यांमध्ये स्थिर स्वरूपाची शेती करण्याचा कालखंड आहे जो कालखंड वेगवेगळा होता. मात्र आपल्याला ठळकपणे सांगता येईल की शेती व पशुपालनाची सुरुवात ही याच काळामध्ये झालेली आहे. म्हणजेच नवाश्मयुगामध्ये शेती आणि पशुपालनाची सुरुवात झाली असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. बार्ली हे या ठिकाणी प्रमुख पीक होतं. याबरोबरच त्या ठिकाणी गहू, जवस यांसारखी पिके सुद्धा प्रारंभीच्या काळामध्ये घेतली जात असत. मग आता इजिप्त, मेसोपोटेमिया, चीन आणि भारतीय उपखंड या चारही प्रदेशांमध्ये नवाश्मयुगीन नवाश्मयुगाची आणि शेतीची जी काही सुरुवात आहे ही सुरुवात होण्यासाठी आवश्यक असलेल्या पूर्व परिस्थितीमध्ये अनेक घटक समान होते असे दिसते. म्हणजेच ह्या ज्या काही चार संस्कृती आहे या चार संस्कृतींमध्ये शेतीची सुरुवात होण्यासाठी किंवा नवाश्मयुगाची सुरुवात होण्यासाठी काही घटक जे आहेत किंवा आवश्यक असणारे जे काही घटक आहेत, घटक किंवा पूर्व परिस्थिती कशी होती, समान होती असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. पृथ्वीच्या अब्जावधी वर्षाच्या इतिहासात इसवी सनापूर्वी सुमारे बारा हजार ते अकरा हजार वर्षापूर्वी शेवटचे हिमयुग संपुष्टात येऊन उबदार आणि आर्द्र हवामानाचा एक नवा कालखंड सुरू झाला आणि या कालखंडाला होलोसीन कालखंड असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. आता पृथ्वीचा जर इतिहास पाहिला तर पृथ्वीचा इतिहास हा अब्जावधी वर्षाचा आहे. मात्र या अब्जावधी वर्षाच्या इतिहासामध्ये इसवी सन सुरू होण्यापूर्वी सुमारे बारा हजार ते अकरा हजार हा जो काही हजार वर्षाचा कालखंड आहे या अकरा हजार सॉरी बारा हजार ते अकरा हजार या हजार वर्षाच्या कालखंडामध्ये शेवटचे हिमयुग संपुष्टात आलेला आहे. प्रारंभी पृथ्वीवर त्या ठिकाणी हिमयुग हिमयुग होतं, सर्वत्र त्या ठिकाणी पृथ्वी ही बर्फाच्छादित होती, परंतु त्या ठिकाणी सूर्याच्या उष्णतेमुळे हे ब जे काही हिम किंवा बर्फ आहे हा बर्फ हळूहळू वितळू लागलेला आहे. आणि शेवटचे हिमयुग कधी संपुष्टात आलेला आहे तर शेवटचे हिमयुग इसवी सनापूर्वी सुमारे बारा हजार ते अकरा हजार वर्षापूर्वी संपुष्टात आलेला आहे. आणि हिमयुग संपुष्टात येऊन उबदार आणि आर्द्र हवामानाचा एक नवीन कालखंड सुरू झालेला आहे. या नवीन कालखंडाला होलोसीन कालखंड असं म्हटलेलं आहे. तर होलोसीन कालखंड म्हणजे काय किंवा कशाला म्हणायचं होलोसीन कालखंड, तर इसवी सनापूर्वी सुमारे बारा हजार ते अकरा हजार वर्षापूर्वी शेवटचे हिमयुग संपुष्टात येऊन उबदार पृथ्वीवर उबदार आणि आर्द्र हवामानाचा एक नवा कालखंड सुरू झाला, याला होलोसीन कालखंड असे म्हणतात. शेवटचे हिमयुग संपुष्टात येऊन उबदार आणि आर्द्र हवामानाचा पृथ्वीवर एक नवीन कालखंड सुरू झाला. या कालखंडाला थोडक्यात आपल्याला त्या ठिकाणी होलोसीन कालखंड असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. मग या काळात काय झालेलं आहे तर या काळामध्ये हिमखंड वितळलेले आहेत आणि हिमखंड वितळल्यामुळे पृथ्वीवर असणारे जे काही जलाशय आहे या जलाशयांमधील पाण्याचे साठे वाढलेले आहेत किंवा जे काही जलाशय होते, जे काही महासागर होते, या महासागरांची पाण्याची पातळी काय झालेली आहे, वाढलेली आहे. आणि पाण्याची पातळी वाढल्यामुळे या होलोसीन कालखंडामध्ये अन्नासाठी उपयुक्त अशा प्राणी आणि वनस्पती यांची उपलब्धताही वाढलेली आहे. हिमखंड वितळल्यामुळे एकतर पृथ्वीवरील वातावरण हे थोडंसं त्या ठिकाणी उबदार बनलेलं आहे, आर्द्र बनलेलं आहे. त्याचप्रमाणे हिमखंड वितळल्यामुळे जे काही जलाशय होते, जे काही महासागर होते, या महासागरांच्या पाण्यातील पाणीचं साठ्याचं प्रमाण आहे किंवा पाण्याची पातळी वाढलेली आहे. आणि यामुळे या कालखंडात अन्नासाठी किंवा मानवाला अन्न मिळवण्यासाठी किंवा अन्नासाठी जे काही प्राणी उपयुक्त असे अशा प्राणी व वनस्पती यांची उपलब्धताही पृथ्वीवर वाढलेली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी हिमयुगाच्या शेवटी शेवटी मॅमॉथसारख्या विशालकाय प्राण्यांच्या अनेक प्रजाती या ठिकाणी हा प्राणी या ठिकाणी तुम्हाला दाखवलेला आहे. पहा, हत्तीच्या हत्तीसारखा दिसणारा हा प्राणी, परंतु हत्तीपेक्षा अतिशय विशालकाय असणारा या ठिकाणी हा प्राणी आहे. तर हिमयुगाच्या शेवटी शेवटी मॅमोथसारखे हे जे काही विशालकाय प्रा प्राणी होते किंवा अतिशय विशालकाय प्राणी होते, ह्या ह्या प्राण्यांच्या प्रजाती त्या ठिकाणी नष्ट झालेल्या आहे. म्हणजेच हिमयुगाच्या शेवटी किंवा होलोसीन कालखंडामध्ये हे जे काही आकाराने प्रचंड असणारे प्राणी होते, ह्या आकाराने प्रचंड असणाऱ्या प्राण्यांचा या ठिकाणी काय झालेला आहे, पृथ्वीवरून त्या ठिकाणी शेवट झालेला आहे किंवा ते प्राणी पृथ्वीवरून त्या ठिकाणी नामशेष झालेले आहे. तुम्ही डायनोसॉरसारखे प्राणीसुद्धा त्या ठिकाणी पाहिले असेल, जुरासिक पार्कचा चित्रपट तुम्ही पाहिला असेल किंवा पहा, त्याच्यामध्ये त्या ठिकाणी पृथ्वीवर किती विशालकाय प्राणी त्या ठिकाणी अस्तित्वात होते याची आपल्याला या ठिकाणी कल्पना येते. तर हे विशालकाय प्राणी नष्ट झाल्यानंतर हे जे काही जलाशय होते या जलाशयांमध्ये माशांच्या अनेक प्रजाती त्या ठिकाणी अस्तित्वात आलेल्या आहे. त्याचप्रमाणे शेळी, मेंढी, हरिण यांसारखे लहान आणि वेगवान वन्य पशु या ठिकाणी आता पृथ्वीवर शिकारीसाठी मानवाला उपलब्ध होते. म्हणजेच होलोसीन कालखंडाच्या किंवा हिमयुगाच्या शेवटी शेवटी पृथ्वीवर असणारे जे काही विशालकाय प्राणी होते या विशालकाय प्राण्यांच्या प्रजाती त्या ठिकाणी नष्ट झालेल्या आहेत. आणि त्याऐवजी आता हे विशालकाय प्राणी नष्ट झाल्यानंतर पृथ्वीवर त्या ठिकाणी जलाशयांमध्ये अनेक माशांच्या प्रजाती त्या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे शेळी, मेंढी, हरिण यांसारखे आकाराने लहान परंतु वेगवान, वेगाने धावणारे वन्य पशु आता मानवाला शिकारीसाठी उपलब्ध होते. त्यामुळे शिकार करण्यासाठी पुराणाश्मयुगीन जे काही हत्यारं होती ती हत्यारे आता उपयोगी नव्हती. सुरुवातीच्या काळामध्ये असणारे जे काही प्राणी होते ते अतिशय विशालकाय होते, त्यामुळे त्या प्राण्यांची शिकार काय शिकार करण्यासाठी सुद्धा तशाच प्रकारच्या हत्यारांची मानवाला आवश्यकता होती. मात्र हिमयुगाच्या शेवटी अनेक त्या ठिकाणी आकाराने लहान व वेगवान धावणारे वन्य पशु उपलब्ध असल्यामुळे मानवाला आपल्या हत्यारामध्ये सुद्धा त्या ठिकाणी बदल करावा लागलेला आहे. आता शिकार मिळवण्यासाठी आता वेगवान प्राणी होते किंवा अतिशय लहान आकाराचे आणि वेगवान धावणारे प्राणी होते, त्यामुळे या प्राण्यांची शिकार करण्यासाठी असणारे जे काही हत्यारं आहेत या हत्यारेसुद्धा मानवाला त्या ठिकाणी बदलावी बदलावी लागलेली आहे. यामुळे उत्तर पुराश्मयुगातच दाबतंत्राने दगडाची लांब पाती काढण्यास सुरुवात झाली. म्हणजेच त्या ठिकाणी धारदार शस्त्र तयार करण्याची कला ही मानवाने उत्तर पुराश्मयुगामध्ये या ठिकाणी स्वीकारलेली आहे. यानंतर मध्याश्मयुगामध्ये सुद्धा त्या ठिकाणी लहान लहान हत्यारं त्या ठिकाणी मानवाने तयार केलेले आहेत आणि गारगोटीचे दगड वापरून बोटांच्या नखा एवढी छोटी छोटी त्या ठिकाणी पाती काढून त्यापासून हत्यारे बनव्यास त्या बनवण्यास त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं बोटाचं नख आहे, या नखासारखे त्या ठिकाणी अतिशय धारदार किंवा जे आज आपण चाकू सुरा आत्ता त्या ठिकाणी वापरतो ती कशी त्या ठिकाणी धारदार असतात, तशा प्रकारची गारगोटीच्या दगड वापरून त्या काळातील मानवाने अतिशय छोटी छोटी हत्यारं बनवण्यास सुरुवात केलेली आहे. आणि ही जी काही सूक्ष्म पात्यांची हत्यारे होती या हत्यारांना सूक्ष्मास्त्र असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि ही ही जी काही शस्त्र आहेत ही पाती हाडे किंवा लाकडी दांड्याला खोबण करून किंवा त्यांच्या टोकावर घट्ट बसवून मासेमारीचा गळ, भाले, बाण यांसारखी सुधारित शस्त्रे बनवणं शक्य झालेलं आहे. म्हणजे त्या ठिकाणी मानव काय करत असे तर गारगोटीपासून अतिशय तीक्ष्ण अशी सूक्ष्मास्त्र तयार केली होती मानवाने. आणि ही सूक्ष्मास्त्र त्या ठिकाणी मानव काय करत असते किंवा ही जी काही पाती आहेत ही एकतर प्राण्यांची हाडे असतील किंवा लाकडी दांडा असेल याला त्या ठिकाणी ती लावत आणि त्याच्या साह्याने ती काय करत असत, मासेमारीचा गळ तयार करत असत, त्यानंतर दुरून फेकण्यासाठी भाला तयार करत असत, बाण तयार करत असत. यासारखी सुधारित शस्त्रे ही मानवाने तयार करण्यास सुरुवात केलेली आहे. याचप्रमाणे या काळामध्ये निसर्गात वाढलेली तृणधान्ये आणि फळेही विपुल प्रमाणामध्ये मानवाला उपलब्ध होते. पृथ्वीवरील वातावरणाचा वातावरणात बदल होत गेल्यामुळे पृथ्वीवर त्या ठिकाणी तृणधान्ये आणि फळेही त्या ठिकाणी फळझाडेही विपुल प्रमाणामध्ये आता उपलब्ध झालेले आहेत. मग हे तृणधान्य असेल किंवा फळे असेल हे कापण्यासाठी मानवाला सूक्ष्म यंत्रांचा किंवा सूक्ष्मास्त्रांचा त्या ठिकाणी उपयोग करून करू लागलेला आहे. आणि यातूनच विळा, कोयता यासारखी अवजारेसुद्धा मानवाने तयार केलेली आहेत. म्हणजेच या ठिकाणी निसर्गामध्ये ज्या ज्या समस्या मानवाला निर्माण झालेल्या आहे किंवा निसर्गामध्ये वावरत असताना आपली उपजीविका करत असताना मानवाला ज्या ज्या काही समस्या निर्माण झालेल्या आहेत त्या समस्यांवर मात करण्यासाठी मानवाने आपल्या प्रारंभीची जी काही हत्यारे होती किंवा प्रारंभीची आपली जी काही शस्त्रास्त्रे होती या शस्त्रास्त्रा पद्धतीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी बदल केलेला आहे. आता आणि यातूनच विळा, कोयता यासारखी अवजारे ही मानवाने तयार केलेली आहेत. तंत्रज्ञान सुधारले, शिकारीचे तंत्रज्ञान त्याने म्हणजे मानवाने त्या ठिकाणी सूक्ष्मास्त्र बनवण्याची कला अवगत केली, म्हणजेच आपल्याला सांगता येईल की मानवाचं तंत्रज्ञान सुधारलेलं आहे. यानंतर शिकार करण्याचं व अन्नधान्य मिळवण्याचं तंत्रसुद्धा त्या ठिकाणी मानवाचं सुधारलेलं आहे. म्हणजेच या ठिकाणी पृथ्वीच्या वातावरणामध्ये किंवा पृथ्वीवरील वातावरणामध्ये ज्या प्रमाणामध्ये बदल झाले त्या बदलाला अनुसरून तत्कालीन मानवाने आपल्या जीवनामध्ये सुद्धा त्या ठिकाणी बदल केलेला आहे. आणि यातूनच त्या ठिकाणी बदलत्या परिस्थितीनुसार मानवाने नवीन तंत्रज्ञान किंवा सूक्ष्मास्त्र तयार करण्याचं नवीन तंत्रज्ञान हे अवगत केलेलं आहे. त्याचप्रमाणे मानवाचं शिकार करण्याचं आणि अन्नधान्य मिळवण्याचं जे काही तंत्र आहे ते तंत्रसुद्धा त्या ठिकाणी सुधारलेलं आहे. याच काळामध्ये पृथ्वीवर त्या ठिकाणी अन्नाची अन्नधान्याची विपुलता त्या ठिकाणी वाढलेली आहे. त्यामुळे मध्ययुगीन जम जनसमूह जे आहेत हे जनसमूह एका जागी अधिक काळ त्या ठिकाणी स्थिरावू लागलेले आहे. पृथ्वीवरील त्या ठिकाणी अन्नधान्याची जी काही विपुलता आहे ती विपुलता त्या ठिकाणी वाढलेली आहे. आणि ही पृथ्वीवरील अन्नधान्याची विपुलता वाढल्यामुळे मानव काय झालेला आहे, एका जागी स्थिर राहू लागलेला आहे. सुरुवातीच्या काळामध्ये किंवा पुराणाश्म काळा काळामध्ये मानवाला आत्ता जर अन्न मिळालं तर उद्या मिळेलच, त्या ठिकाणी वास्तव्य केल्यानंतर उद्या अन्न मिळेलच याची शाश्वती नव्हती. त्यामुळे मानव त्या ठिकाणी सतत भटकंती करत असते. परंतु त्या ठिकाणी या काळामध्ये पृथ्वीवरील अन्नधान्याची किंवा अन्नाची उपलब्धता वाढल्यामुळे प्राणी असतील, त्यानंतर विविध प्रकारची फळझाडे असतील, तृणधान्य असतील, यांची संख्या वाढल्यामुळे पृथ्वीवरील काय झालेलं आहे, अन्नाचं प्रमाण वाढलेलं आहे. यामुळे मानव काही काळ एका ठिकाणी स्थिर राहू लागलेला आहे. यानंतर निसर्गात उगवलेल्या तृणधान्यांची कापणी करता करता लोक त्या ठिकाणी धान्य पेरू लागलेले आहे. म्हणजे तृणधान्यांची कापणी केल्यानंतर जे काय धान्य मिळालं त्यातीलच काही शिल्लक राहिलेलं धान्य त्या ठिकाणी पुन्हा एकदा जमिनीवर टाकलं तर त्यापासून आपल्याला नवीन पीक मिळते. अशा प्रकारची लोकांना कला अवगत झाल्यानंतर तृणधान्याची कापणी करता करता लोक त्यातीलच काही धान्य हे पेरू लागलेले आहे आणि यातूनच यथावकाश शेतीचे तंत्र हे विकसित झालेले आहे. आणि शेतीचे तंत्र विकसित झाल्यानंतर शेतीला <clears throat> शेतीमध्ये काम करण्यासाठी मदत करण्यासाठी त्याचप्रमाणे समजा एखाद्या वर्षी त्या ठिकाणी अन्नधान्याचं उत्पादन कमी झालं तर आपल्याला त्या ठिकाणी पशु आहेत, या पशूंचा मांस त्या ठिकाणी अन्न म्हणून वापर करता यावा म्हणून या ठिकाणी शेतीच्या बरोबरच पशुपालनाचे तंत्रसुद्धा मानवाचे त्या ठिकाणी विकसित झालेलं आहे. शेतीच्या कामाचे स्वरूप, आता शेतीचं आहे ते शेतीच्या कामाचे स्वरूप कसे असते तर शेतकऱ्याला पिकाऊ जमीन ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी कायम वस्ती करून राहणे क्रमप्राप्त ठरते. तर आपल्याला शेतकऱ्याचे जे आपल्याला शेतकऱ्याचे जीवन माहिती आहे, त्या ठिकाणी ज्या ठिकाणी शेती आहे त्या ठिकाणी शेतकऱ्याचं त्या ठिकाणी वास्तव्य असतं. मग आपण जर त्या ठिकाणी सुगीच्या, आता तुमच्यापैकी बऱ्याचशा जणांना त्या ठिकाणी गावाकडे शेती असेल, जेव्हा त्या ठिकाणी सुगीचा हंगाम असतो किंवा ज्वारी असेल, बाजरी असेल, गहू असेल, हरभरा असेल, हा काढणीचा सी सीझन असतो किंवा काढणीचा हंगाम असतो, तेव्हा शेतकरी त्या ठिकाणी आपल्या जास्तीत जास्त वेळ हा आपल्या शेतावर त्या ठिकाणी राहत असतो. म्हणजेच आपल्याला असे सांगता येईल की ज्या ठिकाणी शेती असते त्या ठिकाणी कायमस्वरूपी वस्तू करून राहणे, वस्ती करून राहणे हे शेतकऱ्याला त्या ठिकाणी क्रमप्राप्त असते. आणि यामुळे काय होतं तर अन्न मिळवण्यासाठी सतत भ्रमंती करण्याची शेतकऱ्याला आवश्यकता राहत नाही. म्हणजेच या ठिकाणी मानवाला स्थिर सु मानवाला शेतीची कला अवगत झाली आणि शेती मानव शेती करू लागल्यामुळे तो कायमस्वरूपी एका ठिकाणी वस्ती करून राहू लागलेला आहे. आणि एका ठिकाणी वस्ती करून राहू लागल्यानंतर यातूनच हळूहळू स्थिर गाववसाहती ह्या निर्माण झालेल्या आहेत. म्हणजेच असं सांगता येईल की मानवाला शेतीची कला अवगत झाली. शेतीची कला अवगत झाल्यामुळे मानवाचा अन्नधान्याचा अन्नधान्यासाठी सतत करावी लागणारी भटकंती संपलेली आहे. सतत भटकंती संपली याचाच अर्थ मानव त्या ठिकाणी कायमस्वरूपी वस्ती करून राहिलेला आहे. आणि कायमस्वरूपी वस्ती करून राहत असताना स्थिर गाव वसाहती काय झालेल्या आहेत, निर्माण झालेल्या आहेत आणि यातूनच नवाश्मयुगाचा उदय झालेला आहे. हा जो काही स्थित्यंतर आहे किंवा हा जो काही बदल आहे हा बदल सहजासहजी एक चार दोन वर्षामध्ये किंवा पाच दहा वर्षामध्ये झालेला नाही, तर या स्थित्यंतरासाठी काही शेकडो हजारो वर्ष त्या ठिकाणी जावी लागलेली आहेत. मात्र असे असले तरीसुद्धा शेती आणि पशुपालनामुळे मानवी जीव जीवनशैलीत एक कमालीचा त्या ठिकाणी बदल घडून आलेला आहे किंवा शेती व पशुपालनामुळे मानवी जीवनशैलीमध्ये एक क्रांतिकारी बदल झाला असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. म्हणून गार्डन चाइल्ड हे जे काही ऑस्ट्रेलियन पुरातत्व होते या पुरातत्वज्ञानाने काय सांगितलेलं आहे तर नवाश्मयुगीन क्रांती असा याला शब्दप्रयोग केलेला आहे. म्हणजेच शेती आणि पशुपालनामुळे मानवी जीवनशैलीमध्ये जो काही कमालीचा बदल घडून आलेला आहे, या कमालीचा बदल घडून आलेला आहे याला गार्डन चाइल्ड या ऑस्ट्रेलियन पुरातत्वज्ञाने नम नवाश्मयुगीन क्रांती असा या ठिकाणी शब्द प्रयोग केलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपल्याला त्या ठिकाणी काय सांगता येईल किंवा आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलेलं आहे तर मानव भटक्या किंवा शिकारी अवस्थेपासून तर पशुपालन आणि शेती इथपर्यंतच्या स्थिर स्वरूपाच्या वस्तींपर्यंत कशा प्रकारे आलेला आहे किंवा हा बदल कशा प्रकारे झालेला आहे याचा आपण या ठिकाणी अभ्यास केलेला आहे. धन्यवाद. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण प्रकरणातील तिसरा मुद्दा एक पॉईंट तीन भारतातील आद्य शेतकरी याचा आपण अभ्यास करणार आहोत. धन्यवाद.